हे बघा, आता मी आहे चिपळूणच्या अलीकडे थांबलोय नाश्त्यासाठी. हे धरण बघा आणि हा निसर्गाचं वातावरण बघा किती छान आहे.
हम्म, भारी आहे.
कडक.
जायचं काय?
आई शाबास.
जाऊ नंतर.
दादा कसं वाटतं चालायला भाताच्या शेतात ना?
अरे एक नंबर. पोपटे बिपटे लावायचं नाही.
आपला महाराजांचा देखावा या मागे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज जात आहे Ratnagiri देऊळला, आमच्या सासरवाडीला. सीमा आहे मागे बसली आहे, दादा आहे आमचा गोविंद दादा. तर आता आम्ही चाललोय आणि निसर्ग बघा किती भारी आहे. चला बघूया, Ganpati Bappa च्या पाया पडूया, कोकणातले Ganpati बघून येऊया का सासरवाडीतले. चला तर मग. अरे बघा किती भारी असा निसर्गाचं वातावरण आहे एकदम एक नंबर आहे. किती बघायला भारी वाटतंय, एक नंबर. पावसाळ्यात रोड खराब झाला, दुसरं काय
सीन बघ ना, किती भारी वाटते.
हा ना, तेच ना. या कुठल्या मध्ये पायऱ्या काढल्यात?
चिपळूण चिपळूण असंच पाय पायरी चढायला.
पायऱ्या आहेत का पाणी जायला?
नाही नाही, धबध हे पाण्यासाठी आहे.
हे बघा काय केलंय मस्त ना,
तिथं पुढं पण आहे.
स्लाइड वॉटरफॉल. हा हे बघा बघा इथं, हा हे असं भारी दिसतंय बघा.
अरे असा बसायला पाहिजे बघ. हा. कपडे वगैरे आणला तर भिजला असतं. मला काय बोललाच नाही तू दादा, तू पण घेऊन ये म्हणून.
धबधबा मस्त दिसतंय पुढे, इकडनं आता दिसतंय का बघूया. वातावरण भारी आहे. इकडनं बघूया दिसतोय का?
दिसतंय का? अरे अरे अरे, हा बघा एक नंबर ना, कडक.
भारी आहे. जायचं काय?
आई शाबास,
जाऊ नंतर, येताना जाऊ.
भारी वाटतंय.
जायचं काय आता?
मंडळी आता मी आलो आहे संगमेश्वरच्या अलीकडे आणि ते श्रद्धा हॉटेल आहे माझ्या मागे. तिथे नाश्ता करायला आम्ही आता थांबलेलो आहोत. बघू शकता तुम्ही एरिया, तिथं लॉजिंगला आहे आणि हॉटेल आहे, Kokan मेवा वगैरे भेटतो. तर नाश्ता केल्यानंतर मग आम्ही डिंगणी मार्गे Ganpatipule च्या रोडला जाऊ आणि बघूया आता तिकडे पण फक्त सी एन जी भरूनच जाऊ. चला आता देऊळ गावात आलेलो आहोत आणि बघा माझ्या मागे किती निसर्गरम्य वातावरण आहे, शेत आहे, हे आहे. माझ्या लग्नाचे व्हिडिओ तुम्ही बघितले असेल तर तेव्हा तुम्हाला समजलंच असेल इथं कसं होतं आणि काय झालं. आता पूर्ण हे वातावरण चेंज आहे. गाडी इथे पार्क केली आम्ही, आता इकडनं चालत जायचं. आता आम्ही चालत चालत चाललेलो आहे. दादा आमच्या पुढ्यात आहे. हे बघा किती भारी आहे ना. यावा Konkan आपलेची असा.
सेम गाडी आपली अशी होती, अशी गाडी होती.
दादा इथनं खाली जायचं आहे.
हे कुठं जायचंय
इकडनं आम्ही बघा असं कसं शेतातनं चाललोय. हे बघा एक नंबर नाही, <laughs> लय भारी भारी आहे ना.
आता? हा रेडी होईल हो, झाला.
हा बघा असा एकदम भारी वाटतंय ना <laughs> रोड.
करताना कापतील.
दादा कसं वाटतंय चालायला भाताच्या शेतात ना?
अरे एक नंबर. पोपटे बिपटे लावायचं नाही तर
<laughs> हे बघा चालतंय.
काही घाणे करतात सगळी. हा काय बोलतोस काय?
हा
सगळे घाणे
किती भारी.
बुवांचाच गाव आहे वाटतं.
हे बघा इथे आम्हाला थांबवलेला होता माझ्या लग्नाला, इथे मी थांबलो होतो.
हा
आमचं इथे पूजा झाली होती. आणि आता बघा कशी हिरवळ आहे, एक नंबर.
इकडे ना
हो दादा आमचा रस्ता विसरला.
विसरलो रे. अरे हो,
बरं आहे बरं आहे तुम्ही? हो मी बरं आहे, तुम्ही कसे आहात?
तुम्हा
हे बघा किती मस्त आहे असं
चालू दे बाबा, पडेल मी.
घर असं आहे. मला माझ्या मामाच्या गावची आठवण आली. मी चिखलात असा नाच फिरायचो. वाडा बघा, वाडा याचा असं.
अरे मला ते जुनी आठवण आली आमच्या आधीच्या टायमाला.
बघा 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 असं आमचा दादा दादा आमचा पुढं चाललाय असा मस्तपैकी.
घर भारी आहेत रे.
या बघा आता आम्ही इथं आलेलो आहोत. तर भजन बिजन लावले, आलेलो आहोत. तर आता मी एक Ganpati बाप्पांना दाखवतो एक. हे बघा Ganpati Bappa आहे तिथे आणि इकडे गौर आहे आपले.
पूर्ण हा डेकोरेशन आहे. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.
Morya मोरया.
आपला महाराजांचा देखावा या मागे. आता काय काय करणार, भाऊशेला आलेत आमचे. चला इकडे
मान द्या त्यांना.
फादर youtube वर झळकणार.
जरा मान करा.
मला वाण घालतात.
हा, घ्या.
बस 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 बस, अरे बस रे.
हातात घ्या.
हा,
काय
घ्या घ्या, हातात घ्या.
दादाला बरं माहिती आहे,
हे घेऊ काय?
हा, घ्या घ्या घ्या.
नाही, मला माहिती आहे.
मला काहीच माहित नाही.
नमस्कार देतो. हा, घ्या, हातात घ्या.
मला माहिती आहे बाबा. आम्ही बाबा केलेली माणसं.
हातात घ्या, हातात हातात घ्या. पाय पडता.
पाया पडता तुम्ही?
हो, पाय पडता.
नाही चालेल, माझ्या कशाला उगाच उलट मी तुमच्या पाया पडायला पाहिजे.
अशी
आता इकडे मोठी आणा आधी इथे ह्याच्यावर ह्याच्यावर मोठे ठेवा दाखवता. हो, आता ही बारकी दे.
आपण तरी लागली तर
होय होय, जरा आता इकडनं का तू उचल खालना वर.
जरा उचला.
हा, जरा उचल तू. हा, हळूहळू उचल. हळूहळू. असं असं कर असं.
आवाज असं असं, हा, आवाज.
हा बस, आता इकडे गौरी जरा पुरं करशील ना गौरीला लावायला, गौरीच्या ह्याला लाव. दाखव. लागलं लागलं ना, बस झालं बस झालं, ठेव आता.
बस, लागला असेल, बस झालं, लागलं ना, बस झालं. बस ते तिकडे.
ठेव आता. हा,
सावकाश बत्ती सांभाळायची, बत्तीवर हात ठेव. बाय, बत्ती बत्ती
चौकात.
नाही ना.
आता इकडे येते माझ्या री, इकडे माझ्या री. हा बाई, तुम्ही इकडे या.
तुमचं ठेव.
हो, इकडे बघ.
इथं सोड, बाहेर इथं सोड.
इकडे टाक. टाक नव्हते.
हा
हा हा, टाक.
हो आला.
ओवाल का आता इथं?
मंगळा मंगळा
बस.
इकडे बोलायचं.
कुंकू लावायचा ना
माझ्या आता काय पहिल्यांदा
हो तर हे उचल.
असा बस.
बसतोस काय?
हा,
माझ्या
कुंकू लावले.
हळद गेला
त्याला लाव.
चला, हे पान घ्या.
त्याला लाव.
आता हे पकडा.
ए,
सावकाश पकडा. झालं. हा घे आणि त्यातलं
ए, हे बा- पिशवीत सगळा भरून ठेव.
हे बघा, आता मी आहे चिपळूणच्या अलीकडे थांबलोय नाश्त्यासाठी. हे धरण बघा आणि हा निसर्गाचं वातावरण बघा किती छान आहे, मस्त ना एकदम. आम्ही तिकडनं निघालो, घाईघाईमध्ये व्हिडिओ वगैरे बनवायला नाही भेटला, निघायचं होतं लवकर. सीमाचा ओवसा वगैरे झाला, मस्त भजन वगैरे झालं आणि तिकडनं निघालो आम्ही अडीच वाजेपर्यंत. आणि आता इकडे थांबलो आहे, नाश्ता वगैरे करतो आहे आणि इकडनं आता दोन तास लागतील आपल्याला. बघूया आता किती वेळ लागतोय, कसं लागतोय. ट्रॅफिक तर नाही आहे, बट पावसाचं वातावरण आहे मस्तपैकी छान. बघू शकता ना तुम्ही, बघा किती भारी वाटतंय ना. तर हे बघा आम्ही चाललोय कुठं, इथं
मगरीपासून सावधान, क्रोकोडाईल.
शिवसागरला थांबलो हॉटेलला आणि इथे मगरीचा हे आहे. आणि बघूया आता.
काय होतं?
अरे हा बॅक वरनं पाणी पडतंय ते.
हे बघा आम्ही आत्ताच नाश्ता करून आलो, दादा सीमा आणि मी चालत चाललोय इकडं, बघतोय कसं आहे हे काय आहे.
हे क्रोकोडाईल बघू.
नाही तर इथं असा बसलेला असायचा, हॅलो दादा कसा आहेस बोलायचं, पाळताना पण नाही आला इकडं. या बाजूला बोल पाळता पण नाही येणार. हे बघा मगर आहेत बोलतात की धरण परीक्षेत प्रवेश करणे सक्त म्हणे जलाशय सांडवा क्षेत्र आणि धोकादायक आहे.
आणि फिरायला आम्हाला लय आवडतो. आम्ही काय करतो, मुलगा गेला ना की आम्ही निघालो बाईक घेऊन फिरायला.
हम्म.
अरे दोघं पण पोरगा असला का फिरायला नाही भेटत.
दोघं पण.
नाही नाही इथं कोण बसलेला?
अरे हा दरवाजा हे बघ, धरणाचे बघ पाणी
हा हे बघा धरण आहे इथे.
धरण आहे.
आम्ही काय जास्त आता पुढे जात नाही.
कसं दिसतंय ना?
बघ कसं दिसतंय बघ ना,
पाणी असं वाटतं या साईडने चाललंय वाहत, खूप भारी वाटतंय.
भारी वाटतंय. तरी म्हणतो पाणी कसं उचलून घेतलंय.
बघा
ते बघा तिकडे लोक आहे.
वरच्या साईडला माणसं आहेत तिकडे, पण ते तिकडे गेले कसे काय मग?
पुन्हा बघायला पाहिजे रे.
तर हे बघा मस्तपैकी आम्ही बसलेलो आहोत गाडीत, मिसळ खाल्ले. सीमाचा तर चेहरा पार कुंकुवाने भरून गेलाय. माझा पण गेलाय काय? हा, नाही नाही माझा तर बऱ्यापैकी आहे. दादा तुझा दाखव मला चेहरा, कुंकू कुठं दिसतंय तुझा?
हा बघ, जय जय महाराष्ट्र.
<laughs> जय महाराष्ट्र. चला आता आपण घरी आपल्या लवकरात लवकर.
संपला सावण उठला रावण. बघूया आता जरा.
तर मंडळी आमचा प्रवास खूप असा सुखरूप झालेला आहे आणि आम्ही साडेसात वाजता घरी पोहोचलो, फ्रेश वगैरे झालो, पूजा वगैरे केली, आरती वगैरे झाली आहे. आणि मग तुम्ही आता मला सांगा की तुम्हाला हा vlog कसा वाटला, कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या Explore With Akhilesh चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि मला कमेंट करून सांगा की आधीचा नजारा आणि आत्ताचा नजारा कसा येतो. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.